Chikhali नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेने आज राजकीय वातावरण तापले. भाजप उमेदवारांना समर्थन देताना त्यांनी चिखलीचा विकास माझी जबाबदारी अशी थेट घोषणा केली. आमदार श्वेताताई महाले यांच्या विकास कार्यक्षमतेचा उल्लेख करीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी मतदारांना भाजपाला सत्ता देण्याचे आवाहन देखील यावेळी केले आहे. चिखलीमध्ये भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितदादा देशमुख आणि 28 नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मोठ्या उत्साहात दाखल झाले. माता रेणुका मंदिराच्या सानिध्यात त्यांचे आमदार श्वेताताई महाले यांच्या हस्ते भव्य स्वागत देखील करण्यात आले. मुख्यमंत्री म्हणाले, चिखलीमध्ये भाजपाचा नगराध्यक्ष निवडून द्या, विकासाची जबाबदारी माझी. आमदार श्वेताताई महाले यांनी 3 वर्षात केलेल्या रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा यातील बदलांचे मुख्यमंत्र्यांनी विशेष कौतुक केले. पूर्वी चिखलमय रस्त्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या या शहराला आमदार महाले यांनी विकासाच्या गतीवर आणल्याचे फडणवीसांनी गौरवपूर्वक सांगितले. भ्रष्टाचाराविरुद्ध भाजपाची भूमिका ठाम असल्याचे सांगत त्यांनी भ्रष्ट नगराध्यक्षाला पदावरून काढण्याचे ध्येय फक्त भाजपामध्ये आहे असा टोला देखील विरोधकांना लगावला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी 128 कोटींची पाणी पुरवठा योजना, वायझडी तलावासाठी 14 कोटी, रस्त्यांसाठी 130 कोटी आणि विविध प्रकल्पांसाठी 80 कोटी असे मोठ्या निधीची घोषणा देखील केली. तसेच शिवरायांचा आशारूढ पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि सावित्री फुले यांच्या पुतळ्यांचीही घोषणा करण्यात आली. काँग्रेसवर टीका करताना फडणवीस म्हणाले की विरोधक अफवा पसरवण्याचे काम करत आहेत, पण संविधान बदल, बॉम्बे मार्केट किंवा इतर योजना या संदर्भातील सर्व अफवा निराधार आहेत. बॉम्बे मार्केटबाबत व्यापाऱ्यांचा निर्णय अंतिम असेल अशी खात्री त्यांनी दिली. सभेला कामगार मंत्री आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे, डॉक्टर प्रतापसिंग राजपूत, पंडितदादा देशमुख आणि अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. News xpress करिता अखिल बुलढाणा.